नमस्कार. दाभोळकर प्रयोग परिवार महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक vasudev kathe बोलतोय. यावर्षीचा दाभोळकर प्रयोग परिवारचा एकोणाविसावा द्राक्ष फळछाटणी अभ्यास वर्ग पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक दहा तीस वाजता स्वयंवर बँकेट हॉल, पिंपळगाव बसवंत हायवेलगत होणार आहे. या वर्षीचा द्राक्ष फळछाटणी हंगाम हा आव्हानात्मक राहणार आहे, कारण मे महिन्यापासून पडत असलेला सततचा पाऊस व ढगाळ हवामानामुळे घडसंख्या कमी राहण्याची शक्यता आहे, काडी पक्वता कमी होण्याची शक्यता आहे. हा विचार करून या वर्षीच्या द्राक्ष फळ छाटणी अभ्यास वर्गात विषय व प्रयोग घेतलेले आहेत. तर त्यामध्ये पुढीलप्रमाणे विषय घेतलेले आहेत. नवीन द्राक्ष जाती व त्यांना निर्यातीला असलेला वाव, माननीय विलासांना शिंदे, सह्याद्री. त्यानंतर रेसिड्यू मॅनेजमेंटमधील बदल व कमीत कमी डिटेक्शनचे नियोजन या विषयावर बोलणार आहेत माननीय अमितजी पडोळ. पुढील विषय आहे जास्तीत जास्त कव्हरेज मिळण्याकरता फवारणी यंत्र व तंत्र कसे असावे या विषयावर बोलणार आहेत माननीय प्रवीण मोगल. चौथा विषय आहे नेमक्याच खर्चात दर्जेदार द्राक्ष उत्पादनाकरता माती, पाणी व पर्णदेठ परीक्षणानुसार व्यवस्थापन तंत्र व त्यासंबंधीचा पाच वर्षाचा यशस्वी प्रयोग या विषयावर बोलणार आहेत vasudev kathe. पुढील विषय आहे काळ्या द्राक्ष जातीत नव्वद ते शंभर टक्के दर्जेदार द्राक्ष उत्पादनाच्या तंत्राचा यशस्वी प्रयोग. गेली पाच महिने हा प्रयोग मागच्या सीजनमध्ये चालला होता आणि त्यात पाच वेगवेगळे शेतकरी एकत्र येऊन यासंबंधीचे माहिती काढलेली आहे. त्यामध्ये आनंद तिडके, संजय शेवकर, रामेश्वर काठे, vasudev kathe, तुषार ढिकले या सर्वांनी काटेकोर माहिती काढून हा यशस्वी प्रयोग केलेला आहे. याची माहिती देणार आहेत vasudev kathe व तुषार ढिकले. त्यानंतर डावणी नियंत्रणाची नवी केमिस्ट्री ज्ञानेश्वर शिवाजी भंडारे ही या संबंधी माहिती देणार आहेत. त्यानंतर संजीवके देण्याची योग्य वेळ कोणती हे आपल्याला समजून सांगणार आहेत माननीय किरण कावळे. दोन हजार पंचवीस फळछाटणीत फेल गेलेल्या द्राक्षबागेत महिनाभरात पुन्हा घड आणले याच्या फोटोसह या यशस्वी प्रयोगाची माहिती आपणास देणार आहेत माननीय मोहन बोबडे. पुढील नववा विषय आहे दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्षबागेत घड निघण्याकरता विशेष काय काळजी घ्यावी लागणार आहे या संबंधीचा प्रोग्रामाची माहिती देणार आहेत vasudev kathe. त्यानंतर गेल्या दोन तीन वर्षापासनं ब बुरशीजन्य करपा व जीवाणूजन्य करपा फारच त्रास देत आहे, नुकसान करत आहे. तर या संबंधीचा वर्षभर प्रयोग ज्यांनी केला आहे ते माननीय राहुल वडगुले. बुरशीजन्य करपा व जीवाणूजन्य करपा सुरुवातीसच कसा ओळखायचा आणि सुरुवातीतच त्याचं प्रभावी नियंत्रण कसं करायचं या संबंधीची माहिती देणार आहेत. पुढील विषय आहे कमी खर्चात डावणी जाळण्याचा यशस्वी प्रयोग. हा प्रयोग रामचंद्रभाऊ चुंबळे यांनी केलेला आहे, ते त्या संबंधीची माहिती देणार आहेत. पुढील विषय आहे डावणी भुरी करपा याचं रोगनियंत्रण आणि इतर रोगाचं नियंत्रण यासंबंधी माहिती देणार ते डॉक्टर साकेत कुमार. तर याप्रमाणे महत्त्वाचे विषय आहेत. पुन्हा एकदा मी ठिकाण आणि वेळ सांगतो. स्वयंवर बँकेट हॉल, पिंपळगाव बसवंत हायवे लगत, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक साडेदहा वाजता. विषय भरपूर आणि महत्त्वाचे असल्यामुळं कार्यक्रम वेळेतच सुरू होणार आहे, तरी सर्वांनी वेळेत हजर राहावे. संपर्काकरता मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस एकवीस त्र्याऐंशी एकवीस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.